आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. Mahavitaran M S C B कार्यालयांमध्ये अधिकाऱ्यांचा बेफिकीर आणि मनमानी कारभार उघडकीस आला आहे. अधिकृत कार्यालयीन वेळ असतानाही अनेक अधिकारी हालचाल रजिस्टरमध्ये हजेरी नोंदवत नाहीत. आपल्या खुर्च्या रिकाम्या ठेवतात आणि चक्क जवळच्या हॉटेलमध्ये जेवणखान करत बसलेले आढळून येत आहेत. याहूनही धक्कादायक म्हणजे ग्राहक तक्रार घेऊन गेले असता त्यांना हॉटेलमध्ये या, तिथंच बोला असं सांगितलं जातं. डिपॉझिटचा बागलबुवा, गरीब ग्राहकांची लूट. जेव्हा एखाद्या गोरगरीब ग्राहकाचे दोन ते तीन महिन्यांचे वीज बिल थकते आणि तो सर्व रक्कम भरण्यासाठी कार्यालयात जातो, तेव्हा अधिकाऱ्यांकडून सक्ती केली जाते की डिपॉझिट रक्कम भरल्याशिवाय बिल स्वीकारणार नाही. हे अत्यंत अन्यायकारक आहे. काय म्हणतो एम ई आर सी कायदा? महाराष्ट्र वीज नियामक आयोगच्या मार्गदर्शक तत्वांनुसार डिपॉझिट रक्कम घेणं बंधनकारक असलं तरी ग्राहकांच्या परिस्थितीनुसार सवलत देणे किंवा डिपॉझिट टप्प्याटप्प्यानं वसूल करणं हा अधिकार व कर्तव्य वितरण कंपनीकडे असतो. ग्राहक आर्थिक अडचणीत असल्यास दोन दोन ते तीन महिन्यांची मुदत देण्याची मुभा असते. डिपॉझिट घेताना लेखी नोटीस देणं आणि स्पष्ट करणं नमूद करणं आवश्यक आहे. पण महावितरण अधिकारी याचा सर्रास गैरफायदा घेत असून सिस्टममध्ये सवलत दिली जात नाही असा बनाव करून ग्राहकांना फसवत आहेत. ग्राहकांचे मूलभूत हक्क, सर्व्हिस देणाऱ्या अधिकाऱ्यांची उपलब्धता आणि प्रामाणिक संवाद हा मूलभूत हक्क आहे. कोणतीही अतिरिक्त रक्कम सक्तीनं वसूल करता येत नाही. ती एम ई आर सीच्या नियमानुसार पारदर्शकतेनं हवी. फॉर्मल तक्रार दिल्यानंतर पंधरा दिवसात उत्तर मिळालंच पाहिजे. कायद्यानुसार अधिकारी गैरहजर असतील तर सिव्हिल सर्व्हिस रूल्सनुसार हालचाल रजिस्टरमध्ये नोंद न करणं आणि कार्यालयात अनुपस्थित राहणं हे शिस्तभंगाचे प्रकार आहेत. यावर डिसिप्लिनरी कारवाई, वेतन कपात, कार्यकाळातील चौकशी किंवा निलंबन होऊ शकते. मिरज शहरातील नागरिकांची स्थानिक प्रशासन, वीज वितरण विभाग आणि ग्राहक सेवा विभागाकडे ठाम मागणी करण्यात येत आहे की सांगली आणि मिरज महावितरण कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांची हजेरी व हालचाल नोंदी रजिस्टरची तपासणी केली जावी. डिपॉझिटच्या नावाखाली सुरू असलेल्या सक्तीच्या वसुलीवर तात्काळ बंदी घातली जावी. गरजू व गरीब ग्राहकांना डिपॉझिट सवलतीसाठी कायदेशीर दिलासा दि दिला जावा. हॉटेलमध्ये बसून ऑफिस चालवणाऱ्या अधिकाऱ्यांवर तत्काळ चौकशी व निलंबनाची कारवाई व्हावी. लोकांच्या सेवेसाठी बसवलेल्या खुर्च्या राजा म्हणून वापरणाऱ्या अधिकाऱ्यांना खाली खेचण्याची वेळ आली आहे. ग्राहकांचे अधिकार हे केवळ कागदावर नव्हे तर प्रत्यक्ष अंमलबजावणीतच दिसले पाहिजे.
अच्छा दादा, तुमची आयडेंटिटी कुठे आहे?
मी शिपाई आहे.
शिपाईला पण आयडेंटिटी लागते ना?
आहे की ॲड्रेस आता बनवायची मी अजून नवीन एक
कुठे आहे दादा? किती दिवस झाले दादा तुम्ही जॉईन करून?
एक वर्ष तुम्हाला अजून त्यांनी साहेबांनी तुम्हाला आयडेंटिटी दिलेली नाही. जॉईनिंग होऊन एक वर्ष झालेलं आहे तरी यांच्याकडे आयडेंटिटी नाही. आणि कोणाकोणाकडे आयडेंटिटी नाही जरा.
साहेब, तुमच्याकडे आयडेंटिटी आहे ना? गा गळ्यात का घालत नाही मग? कसं कळणार की तुम्ही ह्याचे कर्मचारी आहेत का कोण नागरिक आहेत?
इथं बसूया मग कशाला सांगतो.
नाही, बसायचा का प्रश्न आहे? आयडेंटिटी घालणं हे तुम्हाला बांधकारक आहे, माहीत नाही?
ठीक आहे.
गळ्यात घालायचे असते हो, हे काही लायसन आहे हो तुमचं आम्हाला आल्यावर दाखवायला? तुमच्या गळ्यात घालायला पाहिजे.
ते गळ्यात जरी घातलं तर दिसणार आहे का तुला दाखवल्याशिवाय?
नियमावली काय असते हा तुमच्या गळ्यात घालायचं असतं. तुम्ही असं वाद घालू शकत नाही का पत्रकार संघ आयडेंटिटी वाद?
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही वाद घालत बसू नका. तुम्ही सरकारी याच्यामध्ये यंत्रणामध्ये काम करताय.
सरकारी कर्मचारी आहे का प्रायव्हेट नाही?
आम्ही कसं म्हणायचं की तुम्हीच इथले आहेत, कोणी येऊन बसू शकतो, बरोबर आहे.
तुम्ही कर्मचारी आहे आमचे, मालक आहे ते सगळे ग्राहक, हे लक्षात ठेवायचं.
आणि ते एक वर्ष झाले त्यांच्याकडे आयडेंटिटी सुद्धा नाही. आता बघा, त्यांच्याकडे एक वर्ष झाले आयडेंटिटी नाही आहे.
तुम्ही किती वर्षानं काम करताय, तुम्हाला हे माहीत नाही की गळ्यात एक आयडेंटिटी घालायची असते?
मग हे कोण करतं याचं कारनामा? चुकीचं आहे, ग्राहकाला समजलं पाहिजे.
आहे माझ्याकडे आयडेंटिटी, मी तुम्हाला दाखवल्या.
हा, ओके ओके तुम्ही गळ्यात घालत जावा याच्या पुढं.
कसं आहे, कोणाला पण यांना काय समजणार तुम्ही कर्मचारी आहे म्हणून?
ओके, ते सहकार्य केलं आपल्याला.
तुमची काय?